खासदार dhairyasheel mane यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. मला आव्हान असणार आहे ते मतदारसंघ उभारणीचं आव्हान असणार आहे. राजू शेट्टींचं मला आव्हान वाटत नाही. तसेच मतदारसंघामध्ये मी केलेली कामे खोटी निघाली तर लोकसभेला मी सामोरं जाणार नाही, मी loksabha लढवणार नाही, असंही dhairyasheel mane यांनी म्हटलेलं आहे. पाहूया dhairyasheel mane नेमकं काय म्हणाले.
राजू शेट्टी यांचं आव्हान वाटत नाही मला. आव्हान आहे ते खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला उभं करण्याचं. या येणाऱ्या काळामध्ये जी मी कामं केलेत ती जाहीर केलेत, प्रत्येक गावामध्ये त्याचा बोर्ड लावला आहे. त्या गावातल्या कुठल्याही सहकार्यानं जाऊन तिथं विचारलं तर ते गाव मंजूर आहे की नाही, त्याचे पैसे आले नाहीत का, की त्याची वर्क ऑर्डर झाली नाही किंवा प्रत्यक्षात काम आहे की नाही, याची माहिती घेतल्यानंतर मी एकही काम, आज मी 8,200 कोटी रुपयाची 3 महिन्यापूर्वी जी कामं डिक्लेअर केलेत त्यातलं एकही काम जर खोटं असेल तर dhairyasheel mane लोकसभेलाच उभारणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.